नमस्कार, आज बनवूया शेपूच्या भाजीची वाफेवरची फळं. रोज रोज चपाती भाजी, भाकरी भाजी, भात वरण बनवून आणि खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. पावसाळ्यामुळं रानभाज्यांचा आणि पालेभाज्यांचा सीझनसुद्धा चालू आहे. बऱ्याच जणांना शेपूची भाजी खाल्लं की शेपूच्या भाजीची दिवसभर ढेकर येते, ॲसिडिटी होते. तर अशा पद्धतीने जर वाफेवरची फळं बनवली तर अजिबात ढेकर येत नाही, ॲसिडिटी होत नाही, शिवाय खूप टेस्टी होतात हे वाफेवरचे फळं. चला तर मग बघूया कसे बनवायचे. त्याच्यासाठी आधी एक वाटण बनवणार आहे. तर इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली मूठभर, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, एक छोटा चमचा जिरं आणि अर्धा छोटा चमचा ओवा घेतलाय. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आणि पाणी न घालता याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता हे बारीक वाटून घेतलेलं आहे. आता एका ताटामध्ये मोठ्या दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. आता याच्यात फक्त हळद घालायची आहे. तर इथे अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे आणि जे हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूणचं वाटण बनवलं होतं तर ते मोठा एक चमचा वाटण घातले. हिरवी मिरची तिखट घेतली आहे मी, कमी तिखट घेतली तर थोडंसं लाल तिखटसुद्धा घाला, पण लाल तिखटामुळे फळांचा रंग बदलतो, त्यामुळं हिरवी मिरचीच घाला. त्याच्यानंतर शेपूची भाजी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. आता इथे शेपूची भाजी निवडतेवेळी फक्त पानं घ्यायची आहेत, काढ्या घ्यायच्या नाही, फळामध्ये लवकर शिजल्या जात नाहीत, त्यामुळं फक्त पानं घ्यायची. बारीक चिरून घेतलेली शेपू याच्यात घातली आणि शेपूमध्ये थोडासा ओलसरपणा आहे कारण आत्ताच धुतली आहे मी ती, त्याच्यामुळं पाणी न घालता सुरुवातीला असंच मिक्स करून घेणार आहे. आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. पीठ घट्ट भिजवायचं. पीठ पातळ भिजवलं तर फळं लाटता येत नाहीत किंवा बनवल्यानंतर एकमेकांना चिटकतात, त्याच्यामुळं पीठ घट्ट भिजवा. तर आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी घट्ट भिजवणार आहे. भिजवल्यानंतर लगेचच फळं बनवली तरीही चालतील किंवा मग दहा एक मिनटं पीठ भिजण्यासाठी ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर आता थोडं थोडं पाणी घालून पिठाचा घट्ट गोळा मळून घेतलाय आणि दहा मिनिटं मी हे झाकून ठेवून देणार आहे.
तोपर्यंत गॅसवरती एक मोठं पातेलं ठेवलंय, त्याच्यामध्ये पाणी टाकलं दोन तीन ग्लास आणि अर्धा लिंबू टाकलाय. लिंबू याच्यासाठी, हे ॲल्युमिनियमचं पातेलं आहे आणि पाणी उकळल्यामुळं ते काळं पडतं म्हणून मग त्यात लिंबू टाकलाय. चिंच असेल तर तीही टाकू शकता. आता पातेल्यावरती मोठं ताट झाकलं आणि पाणी उकळू द्यायचंय. तोपर्यंत पीठही छान भिजलेलं आहे. पुन्हा एकदा छान मळून घेतलं आणि आता याचे फळं बनवायचेत. हाताला थोडंसं तेल लावलं. आता पुरी ज्या आकारामध्ये बनवतो त्या आकाराचे हे फळं बनवायचेत. तर इथे हाताला थोडंसं तेल लावून पिठाचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेणार आहे. तर बघा इथे दहा ते बारा बॉल्स बनवून घेतलेले आहेत आणि आता हे लाटायचे आहेत. तर लाटतेवेळी पिठाचा वापर करायचा नाही, पोळीपाटाला आणि लाटण्याला थोडंसं तेल लावायचं आणि पिठाचा एक गोळा घेऊन पुरीच्या आकारामध्ये लाटून घ्यायचा आहे. तर आता बघा हे लाटून झालेलं आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड लाटायचं नाही. आता लाटून झाल्यानंतर याला एका साईडने तेल लावून घ्यायचं आहे आणि फोल्ड करायचा आहे एक. आता फोल्ड केल्यानंतर या साईडला सुद्धा थोडंसं तेल लावायचं आणि अजून एकदा फोल्ड करायचे. म्हणजे घडीची चपाती बनवते वेळी ज्याप्रमाणे आपण फोल्ड करतो त्याप्रमाणे हे फोल्ड करायचे. आता हे तयार झालेलं आहे, एका प्लेटमध्ये ठेवून देणार आहे आणि बाकीची सगळी फळं सुद्धा अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. फळं बनवेपर्यंत पाणी सुद्धा छान उकळतंय. आता इथे ही फळं बनवून झालेली आहेत. आता याला वाफवून घ्यायचंय. तर या पातेल्यावर एक स्टीलची चाळणी ठेवायची आणि त्याला तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळं फळं चाळणीला चिटकत नाहीत. पातेल्याची जेवढी साईज आहे तेवढीच चाळणी ठेवा किंवा चाळणीची जी साईज आहे तेवढंच पातेलं किंवा कढई ठेवा, म्हणजे वाफ बाहेर जात नाही आणि फळं लवकर शिजतात. तर आता ही फळं चाळणीमध्ये ठेवून घ्यायची.
जवळजवळ म्हणजे एकमेकांना चिटकून ठेवलं तरीसुद्धा चालतं, अजिबात एकमेकाला चिटकत नाही. आता फळं ठेवून झाल्यानंतर वरती एक मोठी ताट ठेवली आणि आठ ते दहा मिनटं मीडियम गॅसच्या फ्लेमवरती ही फळं वाफवून घ्यायची आहेत. तोपर्यंत या फळासोबत खाण्यासाठी जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि लसूण याची फोडणी करून त्याच्यामध्ये शिजलेली तुरीची डाळ, हळद आणि मीठ घालून घोटून घेतली आणि फिक्की डाळ बनवली आहे. फळं बनवतेवेळी त्यातच आपण तिखट मीठ, कोथिंबीर, आलं लसूण घातलंय, त्याच्यामुळं वेगळ्या काही भाजीची गरज पडत नाही. फिक्या डाळीबरोबरच खूप टेस्टी लागतात हे फळं. आवडत असेल तर एखादी भाजी बनवू शकता, मुगाची सुकी डाळ किंवा मग मसूरची सुकी डाळ किंवा बटाट्याची सुकी भाजी, तुम्हाला जे आवडेल ते बनवू शकता. आता आठ ते दहा मिनिटानंतर फळं छान वाफवून झालेली आहेत. फळांचा रंग बघा चेंज झालाय, म्हणजे ओळखायचं की फळं छान शिजलेली आहेत. आता ही फळं एका ताटामध्ये काढून घेतली. मस्त गरमागरम फिकी डाळ आणि त्याच्याबरोबर टेस्टी खमंग शेपूच्या भाजीची वाफेवरची फळं तयार झालेली आहेत. रोज रोज चपाती भाजी खाऊन सुद्धा कंटाळा येतो, असं वेगळं काहीतरी बनवायला आणि खायला कधीतरी मजा येते. तर अशा पद्धतीने तुम्ही शेपूच्या भाजीची वाफेवरची फळं बनवून बघा, नक्की आवडतील. आता सध्या शेपूच्या भाजीचा सीझनसुद्धा चालू आहे. तर आतल्या साईडने तेल लावून हे फळं बनवले होते. तर बघू शकता हे फळं वाफवून झाल्यानंतर अजिबात चिटकलेली नाहीयेत, अगदी जशास तसं जे गोल आकारात लाटलं होतं तसंच फळ निघालेलं आहे, बघू शकता. त्याच्यामुळंच याला तेल लावून वाफवून घ्यायचं आहे. तर गरमागरम फळं आणि फिकी डाळ तयार झालेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशाच छान छान व्हेज रेसिपीजसाठी. तर आता हे खायचं कसं, तर डाळीबरोबर तुम्ही लावून खाऊ शकता किंवा मग या फळावरती डाळ टाकायची आणि मस्त चुरून खायचं. तर नक्की बनवून बघा हे शेपूच्या भाजीची फळं.